नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना गुड आफ्टरनून. चला आलेत का सर्व? आले आले आपले दोन कामं करा, लिंक शेअर करा, लाईक करा. चला पटापट सर्वांनी लिंक शेअर करायची, लाईक करायचं. पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर वन ठरलेले युट्यूब चॅनल tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. बघा, महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर वन चॅनल कारण की अडीच वर्षामध्ये आपले चार लाख सबस्क्रायबर झालेले आहेत, पंचेचाळीस मिलियन म्हणजे साडेचार करोड व्ह्युअरशिप आहे आपली, तीन लाखापेक्षा जास्त ऍप डाउनलोड झाले आहेत आणि चाळीस हजारापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या बॅचेस घेतलेले आहेत आणि त्याचा रिझल्ट तुमच्या समोरच आहे. फक्त दोन हजार बावीस तेवीस मध्येच तीनशे प्लस विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आहे. चला, तुम्ही सगळ्यांनी लिंक शेअर केली असेल तर लगेच आपण लेक्चरला सुरुवात करणार आहोत, प्रश्नांना सुरुवात करणार आहोत. चला सुरू करूया. बघा, ह्या वर्षी विचारलेल्या प्रश्नांची सिरीज आपण चालू केलेली आहे, त्यामधले लेक्चर नंबर चालू आहे एकवीस. आतापर्यंत ज्यांनी वीस बघितले नसेल एकदा बघून घ्या, नक्कीच फायदा होईल. चला, विद्यार्थी संख्या वाढली पाहिजे, जास्तीत जास्त लिंक शेअर करा. सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा, दहा अधिक शंभर अधिक एक हजार अधिक दहा हजार बरोबर किती? बेरीज करायची, बेरीज. हे प्रश्न आलेले आहेत, विचारलेले आहेत. बघा, दहा हजार प्लस एक हजार प्लस शंभर प्लस दहा, सगळ्यांची बेरीज शून्य एक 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 एक, म्हणजेच किती आली बेरीज? अकरा हजार एकशे दहा. ऑप्शन नंबर बी. किती आली बेरीज? अकरा हजार एकशे दहा. आलंय सगळ्यांचं? Very good. पुढचा प्रश्न बघा, दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग भागिले वर्गमुळात छत्तीस बरोबर किती येईल? ऑप्शन बघा, तेरा छेद सहा, नऊ छेद सहा, सहा छेद तेरा, अठरा छेद तेरा. चला पटापट पटापट सर्वांनी कमेंट करायच्यात. चला काय लिहायचं उत्तर, पटापट सगळ्यांनी कमेंट करा. बघा, दोनचा वर्ग चार अधिक तीनचा वर्ग नऊ, छेदस्थानी वर्गमुळात छत्तीस, त्याचं वर्गमूळ किती? सहा. मग नऊ चार तेरा भागिले सहा किंवा छेद सहा. तेराला सहाने भाग जात नाही म्हणून आहे तसंच, म्हणून काय येणार उत्तर? ऑप्शन नंबर ए तेरा छेद सहा. क्लिअर?
पुढचा प्रश्न बघा, एक डझन वह्यांची किंमत तीनशे रुपये आहे, तर एका वहीची किंमत किती? ऑप्शन बघा तीस, वीस, चोवीस आणि पंचवीस. चला पटापट सगळ्यांनी कमेंट करायच्यात. बघा एक डझन म्हणजे बारा वह्यांची किंमत किती आहे? तीनशे रुपये. तर एका वहीची किंमत किती? म्हणजेच काय करायला लागेल आपल्याला? तिरकस गुणाकार तीनशे गुणिले एक भागिले बारा, तीनशेला बाराने भाग दिला, बारा दुने चोवीस, सहा उरले, साठ झाले, बारा पंचवीस साठ. म्हणजे एका वहीची किंमत किती असणार? पंचवीस रुपये. Option number D. एका वहीची किंमत किती असणार? पंचवीस रुपये. कळले सर्वांना? क्लिअर? पुढचा प्रश्न बघण्याआधी सातत्य आणि संघर्षाच्या निश्चयातून पोलीस भरतीचे यश प्राप्त होईल त्यासाठी tikkar marathi घेऊन आली आहे तुमच्यासाठी निश्चय बॅच. यंदा निश्चय पक्काच. पुढचा प्रश्न बघा, एका वर्गातील वीस मुलांचे सरासरी गुण पन्नास आहे, दहा मुली आणि वीस मुलांचे सरासरी गुण साठ आहे, तर वर्गातील दहा मुलींचे सरासरी गुण किती? ऑप्शन बघा साठ, पन्नास, पंचावन्न आणि ऐंशी. प्रश्नामध्ये दिलेलं काय, विचारलं काय, नीट समजून घ्या. काय लिहायचं उत्तर? किती येणार? व्हेरी गुड, छान. किती आलं? ऑप्शन नंबर चार. वीस मुलांचे सरासरी गुण पन्नास आहे, म्हणजेच वीस मुलांचे एकूण गुण किती येणार? पाच दुने दहा, दोन शून्य म्हणजे एक हजार. आता दहा मुली आणि वीस मुलांचे टोटल तीस जण झाले, त्या तीस जणांचा सरासरी गुण किती आहे? साठ. मग तीस गुणिले साठ केलं, किती आलं? अठराशे. आता ह्या अठराशे मध्ये कोण कोण आहेत? वीस मुलं सुद्धा आहेत आणि दहा मुली सुद्धा आहेत. आता वीस मुलांचं आपल्याला एकूण गुण माहिती आहेत एक हजार, ते ह्याच्यातून वजा केलं, अठराशे मधून एक हजार गेले, राहिले किती? आठशे. हे आठशे कोणाचे असणार? दहा मुलींचे एकूण गुण. दहा मुलींचे एकूण गुण किती आहे? आठशे. आपल्याला पाहिजे सरासरी. मुलींची संख्या किती आहे? मुलींची संख्या आहे दहा, म्हणून आठशे भागिले दहा किती आली सरासरी? ऐंशी. ऑप्शन नंबर चार. किती आली सरासरी? ऐंशी. Option number D, option number चार. कळले? क्लिअर?
पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती? ऑप्शन बघा अकरा छेद बारा, सतरा छेद अठरा, तेहतीस छेद चौतीस आणि एकाहत्तर छेद बहात्तर. सगळ्यात मोठी संख्या म्हणजे सगळ्यात मोठा अपूर्णांक कोणता? आता सर्व ठिकाणी तुम्ही जर नीट बघितलं तर छेद हा अंशापेक्षा एकने मोठा आहे. बघा बारा अकरा पेक्षा एकने मोठा, अठरा सतरा पेक्षा एकने मोठा, चौतीस तेहतीस पेक्षा एकने मोठा आणि बहात्तर एकाहत्तर पेक्षा एकने मोठा. जर छेद हा अंशापेक्षा एकने मोठा असेल तर ज्याचा अंश छेद मोठा तो अपूर्णांक सगळ्यात मोठा आणि ज्याचा अंश छेद लहान तो अपूर्णांक सगळ्यात लहान. मग आपल्याला विचारलाय मोठा अपूर्णांक कोणता, तर मोठा कोणता येणार? एकाहत्तर छेद बहात्तर. भाग द्यायची गरज नाही, कन्सेप्ट नीट क्लिअर ठेवायचा. नाहीतर काय करा, तिरकस गुणाकार करा, ज्याचा गुणाकार जास्त तो अपूर्णांक ठेवायचा, ज्याचा गुणाकार कमी तो अपूर्णांक कट करून पुढे तुलना करत राहायची. मग शेवटी ज्याचा गुणाकार मोठा येईल तो अपूर्णांक काय येणार? सर्वात मोठा. ज्यावेळेस छेद हा आणि अंश यांच्यामधला फरक प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा असेल तर त्यावेळेस तुम्हाला तिरकस पद्धतीने गुणाकार करायचा आहे. दोन दोन अपूर्णांक घ्यायचे, त्यांचा तिरकस गुणाकार करायचा. आपल्याला मोठा अपूर्णांक शोधायचा असेल तर ज्याचा गुणाकार मोठा तो मोठा, तो ठेवायचा तसाच, जो लहान आहे त्याला कट करून पुढे घ्यायचं. असे चारही अपूर्णांकाची तुलना केली, ज्याचा गुणाकार मोठा तो असणार अपूर्णांक सगळ्यात मोठा. कळले? आणि ज्यावेळेस छेद हा मोठा असतो त्यावेळेस ज्याचा अंशछेद मोठा तो अपूर्णांक सगळ्यात मोठा, ज्याचा अंशछेद लहान तो अपूर्णांक सगळ्यात लहान. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, एका गावात चाळीस टक्के महिला आणि पन्नास टक्के पुरुष आहेत आणि उर्वरित दहा टक्के मुले असतील आणि महिलांची संख्या सहा हजार असेल तर गावातील एकूण लोकसंख्या किती आहे? ऑप्शन बघा सहा हजार पाचशे, पंधराशे, पंधरा हजार आणि साठ हजार. काय लिहायचं उत्तर? चला पटापट सगळ्यांनी कमेंट करायच्यात. कोणाची संख्या दिली? महिलांची. महिलांची संख्या किती आहे? सहा हजार. महिला किती टक्के आहेत? चाळीस टक्के. गावातील एकूण लोकसंख्या विचारली, एकूण लोकसंख्या किती असणार? शंभर टक्के. मग चाळीस बरोबर सहा हजार, शंभर बरोबर किती? तिरकस गुणाकार सहा हजार गुणिले शंभर भागिले चाळीस. शून्य गेला शून्य गेला, चार ने भाग दिला, पंधरा चौक साठ आणि शून्य. मग एकशे पन्नास गुणिले शंभर म्हणजेच पंधरा वरती तीन शून्य, म्हणजे त्या गावची एकूण लोकसंख्या किती असणार? पंधरा हजार. ऑप्शन बी ला टिक करू नका, पंधराशे नाही, किती असणार गावची लोकसंख्या? पंधरा हजार. नाहीतर भरपूर जण उत्तर बरोबर काढतात पण टिक करताना घाई करतात. कळले का सर्वांना? क्लिअर? पुढचा प्रश्न बघण्याआधी tikkar marathi ची बारावी बॅच निश्चय बॅच यंदा निश्चय पक्काच. या बॅचची फी आहे दोन हजार पाचशे रुपये. काय ऑफर चालू असेल आपल्या ऑफिस नंबरला कॉल करा. ऑफिस नंबर आहे eight two double three double zero seven three seven three. या नंबरला कॉल करा, जे पण काही ऑफर चालू असेल ती भेटून जाईल. या आपल्या बॅच मध्ये बॅचचे वैशिष्ट्य बघा, दररोज चार तास लाईव्ह लेक्चर होतात, प्रत्येक विषयाचे एक एक तास लेक्चर होतात. त्याचबरोबर रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही एक वर्षापर्यंत अमर्यादित वेळा बघू शकता, कितीही वेळा बघू शकता. त्याचबरोबर स्पेशल पीवायक्यू भेटतं, दररोज टॉपिक नुसार एमसीक्यू सुद्धा भेटतात. म्हणजे जो टॉपिक चाललाय त्याच्या रिव्हिजनासाठी सुद्धा तुम्हाला दररोज प्रश्न पण भेटतात. त्याचबरोबर दररोज टॉपिक नुसार पीडीएफ भेटतं, ई बुक भेटतं, दहा ई बुक प्रत्येक विषयाचे दोन दोन बुक, सब्जेक्टिव्ह ऑब्जेक्टिव्ह. एकामध्ये संपूर्ण तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर होतात, दुसऱ्यामध्ये फक्त तुम्हाला रिव्हिजनासाठी. अशा दोन प्रकारचे प्रत्येक विषयाचे दोन दोन बुक तुम्हाला ई बुकच्या स्वरूपात भेटून जातात. त्याचबरोबर चालू घडामोडीचे सुद्धा तीन बुक तुम्हाला भेटून जाते. शंभर प्रश्नपत्रिका संच सुद्धा भेटतो आणि आपल्या इथं डाऊट सेशन सुद्धा होतं. आणि कोर्स संपल्यानंतर तुम्हाला दहा लाईव्ह मॉक टेस्ट भेटतात. म्हणजे तुमचा अभ्यास किती झालाय, तुम्हाला किती येतंय ते इथं तुम्हाला समजून जाईल. ज्याला पाहिजे असेल घेऊ शकता, नक्कीच याचा फायदा होणार आहे. पुढचा प्रश्न बघा, त्रेचाळीस गुणिले तेरा गुणिले सात वजा प्रश्नचिन्ह बरोबर तीन हजार तेरा. प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणती संख्या येईल? ऑप्शन बघा आठशे, सातशे, सहाशे पन्नास आणि नऊशे. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? बघा त्रेचाळीस गुणिले तेरा गुणिले सात वजा एक्स बरोबर तीन हजार तेरा. बरोबर चिन्ह आहे म्हणजे बरोबर चिन्हाची ही बाजू आणि ही बाजू कशी असते? समान असते. मग आता आपल्याला काय करावं लागेल, ह्या बाजूचं पण उत्तर किती आहे? ते तीन हजार तेरा. पण कधी एखादी संख्या ह्याच्यातून वजा केल्यानंतर मग ह्यांचा गुणाकार करून घ्या. त्रेचाळीस गुणिले तेरा साती एक्क्याण्णव यांचा गुणाकार करा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस आणि दोन अडतीस, तीन सात आणि चार अकरा एक हातचा, आठ आणि एक नऊ, तीन अशी तीन. म्हणजे ह्या सगळ्यांचा गुणाकार किती आला? तीन हजार नऊशे तेरा. त्याच्यामधून कोणती संख्या वजा केली तर उत्तर येणार आहे तीन हजार तेरा. मग तीन हे वजा एक्स आहे, तिकडे गेल्यावर प्लस एक्स होणार, हे तीन हजार तेरा प्लस आहे, इकडे आल्यावर मायनस होणार, म्हणजेच तीन हजार नऊशे तेरा वजा तीन हजार तेरा. तीनातून तीन गेला शून्य, एकातून एक गेला शून्य, नवातून शून्य गेले नऊ, तीनातून तीन गेले शून्य, म्हणजे एक्स बरोबर काय येणार? नऊशे. म्हणजे ह्या संख्येतून नऊशे वजा केलं तर उत्तर किती येणार? तीन हजार तेरा. कळलंय? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, छत्तीस भागिले चौऱ्याऐंशी चे अतिसंक्षिप्त रूप कोणते? ऑप्शन बघा, सात भागिले बारा, तीन भागिले चौदा, तीन भागिले सात आणि चार भागिले सात. अतिसंक्षिप्त रूप द्यायचं म्हणजेच काय करायचंय? एका समान संख्येने दोन्ही संख्यांना भाग द्यायचं, जोपर्यंत भाग जातो तोपर्यंत. तुम्ही दोन ने भाग द्या, तीन ने भाग द्या, चार ने भाग द्या, पण जोपर्यंत समान संख्येने दोन्ही संख्यांना भाग जातो तोपर्यंत भाग द्यायचा. किंवा या दिलेल्या संख्या कोणत्या संख्येच्या पाड्यात आहेत त्या संख्येने भाग द्यायचा. काय संख्या आहेत? छत्तीस आणि चौऱ्याऐंशी. कोणत्या संख्येच्या पाड्यात आहेत? बाराच्या. बारा त्रिक छत्तीस, बारा साते चौऱ्याऐंशी. काय उरले? तीन छेद सात. छेदचा अर्थ काय? भागिले. म्हणजेच उत्तर काय येणार? तीन भागिले सात, ऑप्शन नंबर सी. काय येणार उत्तर? तीन भागिले सात, ऑप्शन नंबर सी. अतिसंक्षिप्त रूप म्हणजेच काय? दोन्ही संख्यांना समान संख्येने भाग दिला, बाराने वरती पण दिला, अंशाला पण आणि छेदाला पण. बारा त्रिक छत्तीस, बारा साती चौऱ्याऐंशी. आता तीन आणि सात ह्या कशा आहेत? मूळ संख्या आहेत, ज्याला कोणत्याच संख्येने भाग जाणार नाही, म्हणून उत्तर आहे तसंच तीन छेद सात किंवा तीन भागिले सात. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, दुधाचा भाव पंधरा रुपये लिटर असताना रोज चारशे मिलीलिटर दूध घेतले तर संपूर्ण जुलै महिन्याचे दुधाचे बिल किती रुपये होईल? ऑप्शन बघा, एकशे नव्वद, एकशे शहाऐंशी, एकशे ऐंशी, एकशे पंच्याहत्तर. सगळ्यात पहिलं तुम्हाला जुलै महिन्यात किती दिवस आहेत ते माहिती पाहिजे. जुलै महिन्यात किती लिटर दूध घेतलं ते माहिती पाहिजे. मग प्रत्येक लिटरची किंमत आहे पंधरा रुपये.
जुलै महिन्यात एकतीस दिवस दररोज चारशे मिलीलिटर दूध घेतलं, मग चारशे ने गुणलं दोन शून्य चार एक चार, चार त्रिक बारा, म्हणजेच बारा हजार चारशे मिलीलिटर एवढं दूध घेतलं. आता दुधाचा भाव आहे तो लिटरचा, म्हणून ह्या मिलीलिटरला करा लिटर मध्ये रूपांतर, म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला एक हजारने भाग द्यावा लागेल. दोन शून्य गेले, दोन शून्य गेले, एक शून्य राहिला, एक घर सोडून पॉइंट. म्हणजे जुलै महिन्यात एकूण किती लिटर दूध घेतलं तर बारा पॉईंट चार लिटर इतकं दूध घेतलेलं आहे. जुलै महिन्यात दररोज चारशे एम एल याप्रमाणे बारा पॉईंट चार लिटर इतकं दूध घेतलं. दुधाचा भाव आहे प्रति लिटर पंधरा रुपये, मग बारा पॉईंट चार लिटरचे किती रुपये जातील? बारा पंधरा चौक साठ, सहाचे पंधरा दुने तीस आणि सहा छत्तीस, पंधरा एके पंधरा आणि तीन अठरा, एक घर सोडून पॉईंट आहे, एक घर सोडून पॉईंट देऊन टाकला, म्हणजेच उत्तर किती आलं एकशे शहाऐंशी रुपये. मग जुलैमध्ये किती महिन्याचं बिल किती होणार एकशे शहाऐंशी रुपये. कळले? क्लिअर? सगळ्यात पहिलं आपण किती लिटर दूध लागलं ते काढलं आणि प्रत्येक लिटरचे पंधरा रुपये याप्रमाणे गुणिले पंधरा केलं. क्लिअर? पुढचा प्रश्न बघण्याआधी maharashtra police bharti शिपाई असेल, चालक असेल, कारागृह असेल, एस आर पी एफ, बँड्समन सगळ्यांसाठी आपला tikkar marathiचा ठोकळा स्पेशल ऑफर आहे. दोनशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला भेटून जाईल. ही ऑफर फक्त पंधरा नोव्हेंबर पर्यंतच मर्यादित राहील, तर ज्याला पाहिजे असेल घेऊ शकता. या ठोकळ्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित, सामान्य आणि सामान्य विज्ञान या सगळ्यांचे प्रत्येक टॉपिक मध्ये जवळजवळ पन्नास ते साठ प्रश्न आहेत. तर प्रश्न आणि उत्तर रिव्हिजन साठी एकदम बेस्ट आहे. दोनशे पन्नास रुपयामध्ये. अधिक माहितीसाठी आपल्या ऑफिस नंबरला कॉल करा. ऑफिस नंबर बघा eight two double three double zero seven three seven three या नंबरला कॉल करा, संपूर्ण माहिती भेटून जाईल. दोनशे पन्नास मध्ये तुमच्या घरपोच तुम्हाला पुस्तक भेटून जाईल. या ठोकळ्यामधले आपले ह्या वर्षीच्या पेपरमध्ये भरपूर प्रश्न आले होते जसेच्या तसे, त्यामुळं येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला नक्कीच याचा फायदा होऊन जाईल. पुढचा प्रश्न बघा, मातीचा एक ढीग हल हलवण्याचे काम पंधरा माणसे वीस दिवसात करतात, तेच काम बारा माणसे किती दिवसात करतील? ऑप्शन बघा अठरा, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. काम जर समान असेल, काम जर तेच असेल तर पहिले माणसं गुणिले पहिले दिवस छेदस्थानी नंतरचे माणसं किती आहेत बारा.
भाग द्या आता, चार त्रिक बारा, चारा पंचे वीस, तीन एके तीन, तीना पाचे पंधरा, पाचा पाचा पंचवीस. म्हणजे किती दिवस लागतील बारा माणसांना तेच ढीग हलवण्यासाठी? तर पंचवीस दिवस लागतील. Option number C. तेच सर्व ढीग हलवण्यासाठी बारा माणसांना पंचवीस दिवस इतके लागतील. समजलं सगळ्यांना? क्लिअर? चला, ज्यांनी लाईक केलं नसेल आतापर्यंत त्यांनी एकदा लाईक करून घ्या. पुढचा प्रश्न बघा, दोन संख्यांचा गुणाकार पाच हजार सत्तर आहे आणि त्यांचा लसावी तीनशे नव्वद आहे, तर त्या संख्यांचा मसावी किती असेल? ऑप्शन बघा सतरा, पंधरा, तेरा आणि एकोणीस. किती येईल याचं उत्तर? चला पटापट सगळ्यांनी कमेंट करायचे. बघा, दोन संख्यांचा जेवढाही गुणाकार येतो तेवढाच गुणाकार लसावी आणि मसावीचा असतो. जेवढा दोन संख्यांचा गुणाकार असतो तेवढाच लसावी आणि मसावीचा. मग दोन संख्यांचा गुणाकार दिला आहे पाच हजार सत्तर, लसावी दिलाय तीनशे नव्वद, मसावी शोधायचे. मग तीनशे नव्वद काय मसावीला गुणिले, इकडे आल्यावर काय होणार भागिले. मग पाच हजार सत्तर भागिले तीनशे नव्वद, शून्य गेला शून्य गेला, तीन ने भाग दिला, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, तीन एके तीन दोन उरले, तीन सक अठरा, दोन उरले, तीन नऊ सत्तावीस, एकशे एकोणसत्तर भागिले तेरा, तेराने भाग दिला, उत्तर किती आलं तेरा. म्हणजे मसावी किती असणार इथं तेरा असेल, ऑप्शन नंबर सी. मग तीनशे नव्वद गुणिले तेरा करा, गुणाकार येणार पाच हजार सत्तर. कारण दोन संख्यांचा जेवढा गुणाकार असतो तेवढाच गुणाकार लसावी आणि मसावी यांचा असतो. क्लिअर? पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणती संख्या पूर्ण वर्ग संख्या असू शकेल? ऑप्शन बघा, एक गुणिले बासष्ट, तीन गुणिले अठ्ठेचाळीस, दोन गुणिले सहा आणि पाच गुणिले शहात्तर. आता सगळ्यात पहिलं कोणती पूर्ण वर्ग पूर्ण वर्ग संख्या नसेल? ज्या संख्येच्या एकक स्थानी शेवटचा अंक दोन, तीन, सात, आठ हे असतील तर ती संख्या कधीच पूर्ण वर्ग नसते, शंभर टक्के नसते. हे जर अंक शेवटचे असतील तर ती संख्या पूर्ण वर्ग नसते, हे सोडून असतील तर कदाचित असू शकते. मग पहिलं बघा, स्टार म्हणजे इथं गुणिले एक गुणिले बासष्ट, किती आला बासष्ट, शेवटी दोन आलं म्हणजे ही संख्या वर्ग संख्या नाही. दुसरं बघा, अठ्ठेचाळीस गुणिले तीन, अठ्ठेचाळीस गुणिले तीन, तीन आठ चोवीस, शेवटी चार येतोय म्हणजे ही संख्या असू शकते.
दोन हातचे तीन चौक बारा दोन चौदा, एकशे चव्वेचाळीस ही संख्या पूर्ण वर्ग आहे, कारण एकशे चव्वेचाळीस बाराचा वर्ग आहे, म्हणून काय येणार ऑप्शन नंबर बी. आता तीन दोन सहा, पण सहा पूर्ण वर्ग संख्या नाही, सहा पूर्ण वर्ग संख्या नाही. आणि शहात्तर गुणिले पाच केलं तरी पण ती पूर्ण वर्ग संख्या येत नाही, कारण बघा शहात्तर गुणिले पाच, पाच सत्तीस, पाच सात पस्तीस आणि तीन एकोणचाळीस. जर शून्य असेल तर शून्यांची संख्या दोनच्या पटीत पाहिजे, दोन शून्य चार शून्य सहा शून्य असतील तर ती कदाचित पूर्ण वर्ग संख्या असू शकते, पण फक्त एक शून्य असेल तर ती संख्या कधीच पूर्ण वर्ग संख्या असू शकत नाही. कळले? क्लिअर? दहा प्रश्नपत्रिका संच फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये आहे. ह्या दहा प्रश्नपत्रिका संचाचे संपूर्ण विश्लेषण तुम्हाला ऑल महाराष्ट्र रँकिंग मध्ये तुम्हाला भेटून जाईल. ज्याला पाहिजे असेल मुंबईच्या विद्यार्थ्यांसाठी एकदम जबरदस्त आहे. दहा प्रश्नपत्रिका संच पूर्ण विश्लेषणासहित फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये आहे. ज्याला पाहिजे असेल घेऊ शकता. आपल्या ऑफिस नंबरला कॉल करा, काही अडचण असेल तर संपूर्ण माहिती भेटून जाईल. Eight two double three double zero seven three seven three. पुढचा प्रश्न बघा, दोन तीन चार पाच सहा किंवा नऊ या संख्यांनी भागले असता प्रत्येक वेळी बाकी एक उरते, अशी मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या कोणती? आता मोठ्यात मोठी म्हटलं तर काय मसावी काढायचं असं नाही, अशी एक संख्या शोधायची का ज्या संख्येला ह्या सर्व संख्यांनी भाग जाईल आणि शेवटी बाकी सुद्धा एक उरल, पण ती कशी पाहिजे संख्या, तीन अंकी पाहिजे. मग आता प्रत्येक ऑप्शनला प्रत्येक संख्येने भाग देत बसणार का? जास्त वेळ लागेल. म्हणजेच आपल्याला सगळ्यात पहिलं अशी संख्या शोधायची का त्या संख्येला दिलेल्या सर्व संख्यांनी भाग जाईल, म्हणजे थोडक्यामध्ये तुम्हाला लसावी काढायची आहे. सगळ्यात पहिलं बघा दोनने भाग जातो, दोनने भाग देऊन टाका. बे एक बे तीनला जात नाही, बे दुने चार पाचला जात नाही, बे त्रिक सहा नऊला जात नाही. आता बघा तीनने भाग जातो, तीन एके तीन दोनला जात नाही, पाचला जात नाही, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ. आता कोणत्या संख्येला भाग जाणार नाही. आता काय करा, सगळ्यांचा गुणाकार. मग गुणाकार करा, बेत्रिक सहा, सहा त्रिक अठरा आणि पाच दुने दहा, अठरा गुणिले दहा एकशे ऐंशी. म्हणजे एकशे ऐंशी या संख्येला नऊने पण भाग जाईल, सहाने पण जाईल, पाचने पण जाईल, चारने पण जाईल, तीनने पण जाईल, दोनने पण जाईल, पण बाकी एक उरते. पण ती संख्या तीन अंकी पाहिजे, पण कशी पाहिजे, मोठ्यात मोठी. आता एकशे ऐंशीच्या पट्टीतच असणार संख्या. पुढची संख्या काय असणार, तीनशे साठ, पुढची संख्या पाचशे चाळीस, त्याच्या पुढची चारशे सातशे वीस, त्याच्या पुढची नऊशे. आता एकशे ऐंशीच्या पटीत तीन अंकी संख्या सगळ्यात मोठी हीच आहे. आता एक बाकी उरते म्हणल्यावर आपल्याला काय करावं लागेल, प्लस एक. म्हणजे अशी मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या कोणती असणार तर नऊशे एक. या संख्येला तुम्ही दोन ने भाग द्या, तीन ने भाग द्या, चार ने भाग द्या, पाच ने द्या, सहा ने द्या, नऊ ने द्या, प्रत्येक वेळेस बाकी किती उरणार, एकच. कळले सगळ्यांना? तुम्हाला सगळ्यात आधी लसावीच काढावं लागणार आणि मग ती लसावी त्याच पटीमध्ये मोजत जायचं. जोपर्यंत तुम्हाला तीन अंकी सगळ्यात मोठी संख्या भेटत नाही तोपर्यंत त्याची पट लिहित जायची. कळले सर्वांना? क्लिअर का? पुढचा प्रश्न बघा, सर्वात लहान विषम संख्या कोणती? शून्य, एक, वजा एक यापैकी नाही. सगळ्यांनाच माहिती आहे. सगळ्यात लहान विषम संख्या कोणती तर एक असणार. सर्वात लहान समसंख्या कोणती तर दोन असणार. मला सांगा आता शून्य ही नैसर्गिक संख्या आहे की नाही? सगळ्यांनी पटापट कमेंट करायचं. शून्य ही नैसर्गिक संख्या आहे की नाही याच्या कमेंट सगळ्यांनी करायच्या. पुढचा प्रश्न बघा, एकशे वीसच्या आठ टक्के म्हणजे सहाच्या किती टक्के आहे? सहाचे किती टक्के आहे? ऑप्शन बघा एकशे पन्नास, एकशे ऐंशी, एकशे साठ आणि एकशे चाळीस. किती येईल याचं उत्तर? चला सगळ्यांनी पटापट कमेंट करायच्यात. बघा एकशे वीसच्या म्हणजेच गुणिले आठ टक्के म्हणजेच आठ भागिले शंभर, म्हणजे ह्याचा अर्थ बरोबर सहाच्या म्हणजेच गुणिले किती टक्के म्हणजेच एक्स टक्के. आपल्याला काढायची किंमत आहे एकशे. आता एक्स काय सहा ला गुणिले इकडे आल्यावर काय होणार भागिले शंभर, काय भागिले इकडे आल्यावर होणार गुणिले, म्हणजेच एकशे वीस गुणिले आठ छेद शंभर, हा पूर्णांक काय होणार व्यस्त, म्हणजेच काय शंभर छेद सहा. शंभरला शंभर गेले, सहा एके सहा, सहा दुने बारा, शून्य, बे आठी सोळा आणि शून्य, म्हणजेच सहाच्या किती टक्के असणार तर एकशे साठ टक्के असणार. सहाच्या किती टक्के असणार एकशे साठ टक्के. कळले सर्वांना? क्लिअर का? ज्यांनी आतापर्यंत tikkar marathi ऍप डाउनलोड केला नसेल त्यांनी करून घ्या, कारण युट्यूबचे आपले जेवढे लेक्चर होतात त्या सर्वांची लेक्चरचे व्हिडिओ आणि पीडीएफ तुम्हाला फ्री कोर्स या ऑप्शन मध्ये भेटून जाईल. आणि ज्याला हे आपल्या लेक्चरची लिंक येत नसेल त्यांनी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तिथं तुम्हाला लगेच लिंक भेटून जाईल.
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे, पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपली लिंक शेअर करायची आणि जाता आता ज्यांनी लाईक केलं नसेल लाईक करून जायचे. चला मग आज आपण इथेच थांबूया. भेटूया दररोज दुपारी एक वाजता, न चुकता न विसरता. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, टेक केअर. आणि कसं वाटलं लेक्चर ह्याच्या कमेंट सुद्धा करत चला.